एखाद्या व्यक्तीला नकार देण्यासाठी तुमच्याकडे हजारो कारण असतील, पण तुमच्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तीला एक संधी तर देऊन बघा. प्रेमाचं नातं हे लॉजिकच्या बेसिसवर कधीच उभं राहत नाही. अनेकदा काही लोक प्रेमात येणाऱ्या उत्तम संधीला फक्त काही भीतीपोटी किंवा चुकीच्या समजुतीमुळे नाकारतात. जेव्हा एखादी व्यक्ती नकार देत असते तेव्हा तिच्याकडे अनेक लॉजिकल रिझन्स असतात. हा माझ्या लेवलचा नाहीये, हा माझ्या ड्रीम पार्टनर सारखा नाही किंवा हा खूप सिरियस आहे. ही कारणं बहुतेक वेळा वरवरची किंवा भविष्याच्या भीतीने दिलेली असतात. तुम्ही त्या व्यक्तीच्या प्रेमाला नाही तर तुमच्या मनातील अडथळ्यांना नकार देत असता. ही नकार देण्याची कारणं बाजूला ठेवा आणि प्रेम दाखवण्याची किंवा स्वीकारण्याची हिंमत ठेवा. आयुष्यात तुम्हाला परफेक्ट पार्टनर मिळेलच असं नाही, पण तुम्हाला परफेक्ट वागवणारा पार्टनर नक्कीच मिळू शकतो. तुम्हाला विचार करायचा असेल तर नाही म्हणायला तुमच्याकडे हजारो कारण असतील, पण होकार देण्यासाठी एकच कारण पुरेसं आहे. मग कशाला घाबरताय? व्हा पुढे.